गळेगावच्या बुलातदार गावकार प्रश्नासंदर्भात शासन निर्णय होऊनही जिल्हाधिकारी जागा वाटप करण्यास टाळाटाळ करत आहेत विरोधात माजी पंचायत समिती सदस्य संदीप गावडे यांनी आमरण उपोषण छेडलं होतं याविषयी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी आंदोलन ठिकाणी भेट देत केलेल्या यशस्वी निर्णयामुळे अखेर हे उपोषण सायंकाळी सावंतवाडी तहसीलदार श्रीधर पाटील यांनी दिलेल्या पत्रानंतर त्यांच्या सस्ते सरबत पिऊन हे उपोषण गावड्यांनी यांनी मागे घेतलं उपोषण आता जसंच आमच्या काकांनी सांगितलंय समाप्त झालंय या उपोषणाच्या आपल्याला जे काही मिळालंय ते में में मी एकदा एकदा नमूद करू इच्छितो आणि त्यानंतर माझं मनोगत व्यक्त करतो त्या उपोषणातली आपली जी प्रमुख मागणी होती ती सर्वांची जीवाभावाची मागणी होती ती म्हणजे सर्वे नंबर एकोणीस आणि वीस इकडचं आरक्षण हटवलं जावं आणि त्याचं वाटप करण्यात यावं तर त्या संदर्भामध्ये कन्क्ल्युडिव काय झालं कन्क्ल्युडिव काय झालं तर सन्मान्य पालकमंत्री महोदयांनी त्या बाबतीत इथे सकाळी त्यांनी भेट दिली त्या स्थळी भेट दिली आणि त्यांनी स्पष्टपणे निर्देश दिले त्याशिवाय त्यांनी महसूल मंत्र्यांशी थेट चर्चा करून जिल्हाधिकाऱ्यांना त्याचा प्रस्ताव पाठवायला सांगितला ज्या अंतर्गत एकोणीस आणि वीसमधलं आरक्षण हे सरसकट हटवलं जातं आहे आणि एकोणीस आणि वीस हे त्यातलं जे तेवीस हेक्टरचं आरक्षण होतं म्हणजे संपूर्ण सर्वे नंबर हे आरक्षणाखाली होते संपूर्ण सर्वे नंबर जो आहे आता तो मोकळा झाला आहे वाटपासाठी मोकळा झाला आहे आणि ते तेवीस अधिक तीन असं जे सत्तावीस हेक्टरचं जे आरक्षण जे आहे ते संपूर्ण गावात गाव ज्याप्रमाणे ठरवेल त्या पद्धतीने भूमी अभिलेख आणि गावातली कोर टीम ते संपूर्णपणे आरक्षण ठरवतील कुठे क्रीडांगण शाळा काय कुठल्या कुठल्या गोष्टीसाठी ज्या पद्धतीचं त्यांच्याकडे विजन आहे त्या पद्धतीने ते ही गोष्ट करतील आणि ती गोष्ट त्यामध्ये येईल त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा विषय होता तो थ्री सिक्स्टी फोर हेक्टरचा आपला वनसंज्ञेचा विषय होता त्या विषयामध्ये ट्वेंटी टू एच्या चौकशीने न जाता त्याच्यामध्ये जा माननीय महसूल मंत्री आणि वनमंत्री यांच्याकडे पालकमंत्री महोदयांनी मला पत्र द्यायला सांगितले की त्यांच्या अध्यक्षतेखाली ते तिथे स्पेसिफिक बैठक घेतील आपल्या विषयासाठी आणि त्याच्यामध्ये हा विषय महाराष्ट्रातला एकमेव असा स्पेसिफिक विषय असल्यामुळे त्याला एक वेगळ्या ट्रीटमेंटद्वारे ही जर आपल्याला काहीतरी शेड्यूल सिक्स आहे त्याच्यामध्ये जर आपल्याला ही जमीन देता आली तर ट्वेंटी टू एचा हा लांब असलेला पर्यायाच्या पेक्षा हा ह्या पद्धतीने ही जमीन वनसजनीची जमीन ग्रामस्थांना देण्यात येईल ह्याच्यावरती मार्गदर्शन पर एक बैठक घेण्यात येईल आणि ती मार्गदर्शन बैठक ही ना फक्त गेले तर आंबोली आणि चौकुळ साठी सुद्धा महत्वाची ठरणार आहे <प्थाँगा> त्याच्यानंतर अं अजून आपले जे विषय होते की त्याच्यामध्ये भूमी अभिलेखचे अधिकारी इथे होते सोमवारपासून ते कायमची मोजणी तसेच गावातले सर्व रस्ते देवळं इतर क्रीडांगणं या सर्वांच्या मोजण्या त्या, त्या सोमवारपासून सुरू करणार आहे गावातली आमची कोर टीम असेल सरपंच असतील आणि संपूर्ण त्यांची मान्यवरांची टीम असेल ही संपूर्ण त्यांच्यासोबत डेडिकेटेडली राहणार आणि टार्गेट ठरवण्यात आलं आहे की हे सगळं दोनशे एकोणनव्वद हेक्टरचं वाटप पूर्ण करून पंधरा ऑगस्टच्या त्या दरम्यान हे सगळं आपल्या डेडिकेटेडली पूर्ण आम्ही पूर्णपणे त्यांना सहकार्य करणार आणि पंधरा ऑगस्टची टार्गेट डेट ठरवण्यात आली आहे की स्वातंत्र्य दिनाच्या त्या सुवर्णदिनी गेळे गावासाठी एक नवा स्वातंत्र्याचा पर्व त्या दिवशी जर केला तर एक सर्वात मोठं उदाहरण हे प्रस्थापित होईल की प्रशासनाने जर ठरवलं तर किती किती गतिमान पद्धतीने ते सामान्य माणसासाठी कार्य करू शकतात पंधरा ऑगस्टला हे सातबाराची प्रक्रिया तिथे पूर्ण झालेली असेल या पद्धतीला आम्ही आणून ठेवू अशा पद्धतीच्या ह्या वेगवेगळे विषय त्याचे मार्गी लावून हे उपोषण आज संपादित झालं आहे पूर्ण झालं आहे पण याचं खरं जर क्रेडिट कोणाचं असेल ना या सगळ्या विषयामध्ये तर मला आवर्जून आज या ठिकाणी गेळे ग्रामस्थांची एकजूट याला कारणीभूत आहे एक जुटीने एकजुटीने त्यांचे सर्व जाणते सर्व युवकवर्ग फक्त गावात असलेले नाही तर गावाच्या गावाच्या गावा गावा बाहेर व्यवसायानिमित्त किंवा नोकरीनिमित्त असलेले सुद्धा सर्वजण ह्या सर्वांनी जी एका एकजुटीने या म्हणजे पालकमंत्र्यांनी ज्या जो गौरव केला की स्वाभिमानी असलेलं गाव जो एकजुटीने त्यांनी हा विषय पूर्णपणे एकसंधपणे ह्या जमिनी राखल्या तसंच मी विशेष कौतुक करेन रातोबा गवस यांचं तसेच महादेव पवार आमचे मनोहर भाऊ असतील आणि त्यांची संपूर्णपणे त्या त्या जनरेशनची ती टीम ती दादा असतील दा ज्यांनी त्या अडचणीच्या काळामध्ये हे सर्व राखून ठेवलं एक जे गार्डिंग करायचं असं त्या पद्धतीने गार्डिंग केलं तसंच ही संपूर्णपणे टीम जी मागचे दोन दशक आमचे भरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सर यूट्यूब चॅनल